हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची कहाणी, हरतालिकेचं पौराणिक व्रतकथा काय आहे ते जाणून घेणार आहोत. थोडक्यात हरतालिकेची पूजा कशी करतात आणि त्याचं महत्त्वसुद्धा काय आहे आणि यंदाच्या म्हणजे दोन हजार चोवीस वर्षामध्ये हरतालिका कधी आहे, तिथी काय, वार काय, तारीख काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओवर नवीन आले असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. दोन हजार चोवीस या सालामधली हरतालिकेचं जे व्रत आहे ते आलेलं आहे सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी हरतालिकेचं व्रत हे आपल्याकडं केलं जातं. गणपती बसण्याच्या आधी म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी कायम हरतालिकेचं व्रत हे आपण करत असतो. देशातील अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरं केलं जातं. भाद्रपद तृतीयेला हे व्रत केलं जातं आणि ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी सहा तारखेला शुक्रवारी आपल्याला हे व्रत करायचे. या व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली जाते, ऐकली जाते. ज्यांना पूजा करणं शक्य नाही किंवा हरतालिकेचा उपवास करणं शक्य नाही त्यांनी ही हरतालिकेची व्रतकथा अगदी मनोभावे ऐकली तरीसुद्धा त्याचं पुण्यफळ हे आपल्याला मिळतं. खास करून कुमारिका आणि सौभाग्यवती महिला हे व्रत करतात. हरताली हरतालिकेची कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरं केलं जातं. मगाशी सांगितल्याप्रमाणे भाद्रपद तृतीयेला तिथीनुसार हे व्रत केलं जातं. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नान करून नवीन वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी पाटावर केळ्यांच्या पानाचा मंडप मांडून त्यामध्ये वाळूचं शिवपिंडी तयार करतात, म्हणजे वाळूचं शिवलिंग तयार करतात. तिथं पार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुहासिनींचा सर्व जो साज असतो तो महिला धारण करतात. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात. हरतालिकेचं व्रत हे काही स्त्रिया अगदी कडक निर्जळी करतात, पण ज्यांना जसं शक्य होईल त्या पद्धतीनं व्रत करायचे. आणि हरतालिकेचा दिवसभर उपवास करून जो हरतालिकेचा उपवास असतो तो दुसऱ्या दिवशी कायम सोडायचा असतो. म्हणजेच ज्याप्रमाणे आपण एकादशीचं व्रत करतो त्या पद्धतीनंच आपण हरतालिकेचं व्रत हे करायचं असतं. तर हरतालिकेची नक्की कहाणी काय आहे ते आता आपण जाणून घेऊयात. पौराणिक कथा काय आहे ते पाहूयात. तर एके दिवशी शंकर पार्वती कैलासावर बसलेले असताना पार्वतीनं शंकराला विचारलं की हे महाराज, सर्व व्रतामध्ये चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले की जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ. त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. ते का ते तुला सांगतो आणि तेच तू पूर्वजन्मी केलंस. हिमालय पर्वतावर ते तू व्रत केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तर ऐक, तर हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता त्यांना पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले आणि हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुमची कन्या आता उपवर झाली आहे, तुम्ही ती विष्णूला द्यावी. विष्णू हेच तिच्यासाठी योग्य स्थळ आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवलेलं आहे, म्हणून मी इथं आलो, असं नारद मुनी म्हणाले. तर हिमालयाला खूप मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तिथून निघून गेले, विष्णूकडे गेले आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली व आपण आता निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली, मात्र ती गोष्ट तुला अजिबात रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखींनी, तुझ्या मैत्रिणींनी तुला रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस की महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला द्यायचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं. तिथं गेल्यावर तुम्हाला नदी एक दृष्टीस पडली, जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापिलीस, त्याची पूजा केली. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस आणि त्या पुण्यानं इथलं माझं जे आसन आहे ते हललं आणि नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितला. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. आणि नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथं आले आणि त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. तेव्हा मात्र तू सगळी हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं आणि तुला ते घरी घेऊन गेले आणि मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. तर ह्याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल तर त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावं, षोडशोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी आणि नंतर ही कहाणी वाचून रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं.
ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असं सांगितलं जातं. दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर, कहाणी ऐकल्यावर, वाचल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं आणि दुसऱ्या दिवशी त्याची उत्तरपूजा करायची असते. व्रताचं विसर्जन करावं. तर ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण, देवा ब्राह्मणांच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण संपूर्ण. तर असं हे व्रत जे आहे ते साक्षात महादेवांनी पार्वतीला सांगितलं की तू या व्रतामुळं मला प्राप्त झाली. तर चांगला पती मिळावा म्हणून कुमारिका हे व्रत करतात. तसंच आपले सौभाग्य अखंड राहावं म्हणून सुहासिनी महिलासुद्धा हे व्रत करतात. ज्या पद्धतीनं सोळा सोमवारच्या व्रताचं महत्त्व आहे त्याच पद्धतीनं कित्येक पटीने हरतालिकेच्या व्रताचं महत्त्व आहे. वर्षातून एकच दिवस हरतालिका हे व्रत येतं आणि ते सगळ्या महिला वर्ग हे खूप उत्साहाने हे व्रत करतात. खास करून त्या दिवशी महादेवाला आवडणारं पांढरं किंवा किंवा हिरव्या रंगाचं वस्त्र महिला वर्ग परिधान करतात आणि आपल्याला शक्य होईल तितका उपवास करतात. फळं खाऊनसुद्धा हा उपवास केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही किंवा उपवासाला चालणारे पदार्थ तुम्ही या दिवशी खाऊ शकता. तर हरतालिकेचे हे व्रत कथा, पूजाचा विधी, ह्याचं महत्त्व आणि ह्याची कहाणी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.